कपाटाचं आपणहून वाजणारं दार एकाएकी करकरत उघडलं आणि आतल्या गच्च अंधारातून एक भयप्रद आकृती खरडत खुरडत बाहेर पडली. तिचे डोळे पांढऱ्या बल्बसारखे चमकत होते. ती कोपऱ्याकडे वळली, मग थेट भिंतीवर चढली, तिथून छतावर. गरगरणारा पंखा एकदम मंद पडला. ती आकृती पंख्याजवळ आली. मागचे दोन्ही पाय पंख्यात रुतवून पुढच्या हिडीस पायांनी आमच्यावर वाकली. आपले वखवकलेले तोंड उघडून मला गिळण्यासाठी पुढे येऊ लागली. आपले वखवकलेले तोंड उघडून मला गिळण्यासाठी पुढे येऊ लागली. तिच्या तोंडाच्या पाशवी दर्पाने माझी झोपमोड झाली. तोंडावरून चादर खाली करून पाहतो तर पंखा फिरण्याऐवजी जोरजोराने हेलकावे खात असलेला, जणू कोणीतरी त्यावर बसलं असावं. मी पटकन हात लांब करून रात्रदिवा लावला. दिसत कोणी नव्हतं, पण पंखा भाराने सिलिंग फोडून खाली येईल की काय असं वाटलं. मी लगेच कुशीवर झोपलेल्या विशालला जोरात उजवीकडे ढकललं आणि स्वतः डावीकडे झेप घेतली. धडाम आवाज करत पंखा बेडवर कोसळला. विशालची झोप उडाली.
धरणीकंप, धरणीकंप, लोक हो पळा, त्वरेने पळा.
असं काही बाही तो किंचाळू लागला. खोलीतल्या खोलीत पळू लागला, पण चादर अजूनही त्याच्या डोक्याभोवती गुंडाळली असल्याने टेबलाला आदळून खाली पडला. त्यानंतर त्याने एकच शब्द उच्चारला.
अयाई ग.
मी उठून पंख्याचं बटण बंद केलं. खोलीतले दिवे लावले. पूर्ण वेगाने गरागरा फिरणारा पंखा कोसळून बेड मोडला होता. झालेल्या गदारोळाने वरच्या माळ्यावरचे दिवे लागले. पायऱ्यांवर पावले वाजली. पराग आणि मेनका खोलीत आले. बेडवर कोसळलेला पंखा दिसत असताना फारसं काही सांगण्याची गरज नव्हती. काय झालं? परागने विचारलं. तुम्हाला कुठे लागलं तर नाही? मेनकाने चौकशी केली. कशी कुणास ठाऊक, पण पंखा कोसळण्याच्या बरोबर सेकंदभर आधी झोपमोड झाली आणि आम्ही वाचलो, मी म्हटलं. पंख्याला लटकलेली ती हिडीस आकृती नक्की तिथे होती की मी भयानक स्वप्न पाहिलं ते माझंच मला कळेना.
दैव बलवत्तर आहे असंच मानावं लागेल. बंधो चेतनचा निद्राभंग झाला नसता तर अस्मादिक खासे भरडून निघाले असते या विद्युत प्रवाहित ऊर्ध्वस्थित वातयंत्राखाली.
विशाल बडबडला. तुम्ही सुखरूप आहात ना, मग काही चिंता नाही. कधीतरी पाहुणे येतील म्हणून तयार केली होती ही गेस्ट रूम, पण खरं तर कधी कोणी आलंच नाही. पंखा सुद्धा बरीच वर्ष लावला नव्हता. नटबोल्ट गंजले असतील त्याचे, म्हणून पडला असेल कदाचित. माफ करा तुम्हाला इथे झोपवलं. चला उठा, मी तुमची दुसऱ्या खोलीत सोय करतो, पराग खेद व्यक्त करत म्हणाला.
ठीक आहे, पण सिलिंग फॅन नसलेल्या खोलीत करा. टेबल फॅन चालेल एक वेळ, मी गंभीरपणे म्हटलं, पण बाकीच्यांना तो विनोद वाटला. आम्ही बाहेर पडल्यावर मेनकाने एकदा खोलीभर नजर फिरवली आणि दार लावून घेतलं. पुन्हा अंधार होताच कपाटाचं अर्धवट उघडं दार आपोआप धाडकन बंद झालं. त्या रात्री आणखी काही चमत्कारिक घडलं नाही. सकाळी उठलो तेव्हा बंगल्यात कालसारखाच सुवास पसरून राहिलेला. चहा नाश्ता तयार होता. पराग आणि आमच्यासाठी टिफिन सुद्धा तयार होते. इतकं मेनकाने कधी केलं याचं आम्हालाही आश्चर्य वाटलं. कदाचित ती पहाटे पाचलाच उठली असावी. टायरवाला येऊन पंक्चर काढत होता. मेनकाने त्याला सुद्धा चहा नाश्ता पुरवलेला. साडेआठला तिचा निरोप घेऊन आम्ही तिघांनी घर सोडलं. गल्लीबोळातून महामार्गावर आल्यावर गाडीचा वेग वाढवला. तेव्हा परागने बोलायला सुरुवात केली. बरं झालं काल रात्री तुम्ही बंगल्यावर थांबलात. पाहिलत ना स्वतःच्या डोळ्यांनी काय घडलं ते. जवळपास रोजच रात्री असं काही ना काही विचित्र घडत असतं. एका रात्री माझा डोळा उघडला तोच बाथरूममध्ये. पूर्ण रात्र ओल्या न्हाणी घरात मी आडवा झोपलो होतो. आता तुम्हीच सांगा हे कसं शक्य आहे? काहीतरी चमत्कारिक घडतंय तुमच्या बंगल्यात हे खरं आहे, पण त्याचा संबंध थेट तुमच्या पत्नीशी नाही जोडता येणार. तिच्यावर संशय घेण्याचं अजून एकही सबळ कारण मला सापडलेलं नाही, मी स्पष्ट केलं. म्हणजे ती निर्दोष आहे म्हणता? काल रात्री पंखा पोटावर पडूनही? परागने आश्चर्याने विचारलं. पोटावर पडणार होता, पडला नाही. तिच्यावर संशय नाही, पण निर्दोष आहे असंही म्हटलेलं नाही. तपास करावा लागेल. एवढ्यात घाई नको निष्कर्षापर्यंत पोचण्याची, मी मत मांडलं. ठीक आहे, घ्या, हवा तितका वेळ घ्या, पण एकदाचा काय तो सोक्षमोक्ष करा. धडकी भरते रोज रात्री मला तिच्यासोबत झोपताना, परागने दुःख सांगितलं. मी काही बोललो नाही. त्याला स्टेशनवर पोचवून आम्ही ऑफिसात आलो. सर्वजण हजर होते, आपापलं काम आवरत होते. आम्हाला पाहताच भोवती जमा झाले. आमची एक दोन तासांची भेट रात्रभराच्या मुक्कामात का बदलावी लागली, रात्री काय काय घडलं याची त्यांना उत्सुकता होती. सर्वात मोठं कुतूहल तर हे होतं की खरंच ती अर्थात मेनका परागने वर्णन केल्यासारखी भयंकर सुंदर दिसते का? मी हो म्हणताच एक दोन जणांनी उसासा सोडला. भयंकर सुंदर म्हणजे नेमकी किती सुंदर रे? बेनीसारखी, तपस्यासारखी, अरुंधतीसारखी की आपल्या गार्गी वहिनींसारखी? राजेशने विचारलं.
तसं नाही सांगता येणार. प्रत्येक स्त्री आपापल्या परीने सुंदरच असते. एकीची दुसरी बरोबर तुलना करणं योग्य नाही. मेनका खरोखरच्या अप्सरेला लाजवेल इतकी सुंदर आहे असं समजा. मी उत्तर दिलं.
काळ्या कभिन्न रात्री ऊर्ध्वमुखी वातयंत्र कोसळून अस्मादिकांच्या आणि बंधो चेतनच्या छाताडाची शकले कशी उडणार होती? याऐवजी एका तिऱ्हाईत स्त्रीचं सौंदर्य अधिक महत्वाचं वाटतं आहे का तुम्हास?
विशालने नाराजीने म्हटलं. तू गपरे झेमण्या जरा, जा बाजूला जाऊन व्याकरणाचा अभ्यास कर, आम्हाला बोलू दे. मंग्या डाफरला. ती सुंदर आहे, सुगरण आहे, सभ्य आहे आणि समंजस सुद्धा. इतकी सर्वगुण संपन्न व्यक्ती आजच्या काळात सापडणं दुर्मिळ, म्हणूनच संशयाला थोडा वाव आहे. पण तसं मी पराग समोर म्हटलं नाही. तुम्हाला काही कामाचं सापडलं का? मी विचारलं. नक्कीच संशयाला वाव आहे मित्रा. आम्ही दोन्ही ठिकाणी जाऊन आलो, मेनकाच्या घरी आणि ऑफिसमध्ये सुद्धा. नवकिरण जेम्समध्ये मेनका नावाची कोणीच स्त्री सिनियर ऑफिसर किंवा इतर कुठल्याच पदावर काम करत नाही. तिचा बोरवलीच्या उच्चभ्रू भागात शानदार दोन बी एच के फ्लॅट आहे. तो सध्या भाड्याने दिलाय. सर्वेच्या निमित्ताने आत जाऊन आलो. बॅगेत लपवलेल्या कॅमेराने काही फोटोही काढलेत. बघ तुला काही सापडलं तर, असं बोलून राजेशने फोटो समोर ठेवले. मी नीट पाहिलं, वारंवार पाहिलं. फोटोत कुठेच जिना दिसत नाही. असणं शक्यही नाही. फक्त ड्युप्लेक्स फ्लॅटलाच जिना असू शकतो. हा फ्लॅट ड्युप्लेक्स नाही, पण मेनकाने तिच्या वडिलांचा मृत्यू जिन्यावर असताना हृदयविकाराचा झटका येऊन झाल्याचं परागला सांगितलं होतं. ती खोटं बोलते आहे हे सिद्ध झालं. मी फोटो खाली ठेवत म्हटलं. आणि ती सांगितलेल्या ठिकाणी जॉब सुद्धा करत नाही. मग ही बया जाते कुठे? किरणने विचारलं. कुठेच जात नसेल, थोडा वेळ भटकून येत असेल घरी परत. तिच्या अकाउंटमध्ये दर महिन्याला जी रक्कम जमा होते ती त्या फ्लॅटचं भाडं असणार, योगने अंदाज बांधला. भेंडी बेनीला भेटल्यापासून माझा तर विश्वासच उडालाय अतिसुंदर स्त्रियांवरून, विजय पुटपुटला. माझं पण सेम, फक्त बेनीच्या जागी अरुंधती कर, सचिन कॉफी भुरकत म्हणाला. प्रत्येक गोष्टीला अपवाद असतात मित्रांनो. मेनकाच्या काही गोष्टी संशयास्पद वाटत असल्या तरी ती वाईटच असेल असं गृहीत धरून चालणार नाही. त्यामागे दुसरी कारणंही असू शकतील. जिच्याकडे करोडो रुपये किमतीचा फ्लॅट आहे आणि दरमहा पन्नास ते साठ हजार रुपये भाडं येतंय, तिला परागसारख्याला लुटण्याची काय गरज? आणि लुटायचं जरी असेल तरी परागच का? त्याच्यापेक्षा श्रीमंत कोणी का नाही? वडिलांचा मृत्यू आणि नोकरीबद्दल तिने धडधडीतपणे खोटं सांगितलं. ती अनाथ असेल. परागने तिची फार चौकशी करू नये म्हणूनही म्हटलं असेल असं, किंवा त्यामागे इतर काही षडयंत्रही असू शकतं. थोडक्यात ही मेनका एकतर अतिशय सभ्य सामान्य स्त्री आहे किंवा अतिचाणाक्ष धूर्तबाई. वरवर अतिशय सहज सोपी वाटणारी ही केस आपल्याला चांगलंच आव्हान देणार असं दिसतंय. मी सारांश सांगितला.
चल समजूया नसेल तिचा परागच्या पैशांवर डोळा, मग ती का आहे त्याच्यासोबत? आणि हा two B H K flat कशावरून तिचाच आहे? आपल्या सौंदर्याचा उपयोग करून तिने याआधी कुणाला लुटला नसेल कशावरून? मंग्याने तीव्र शंका घेतली. असू शकतं, या दृष्टीनेही विचार करायला हवा. मी सुरुवातीलाच म्हटलं होतं की आपली ओळख लपवण्याची गरज बहुधा गुन्हेगारांनाच भासते. मेनकाच्या नावावर कुठला गुन्हा आहे का हे पाहायला हवं. त्याआधी मेनका हे तिचं खरं नाव आहे का याची सुद्धा खातरजमा करायला हवी. मी सुचवलं. ते मी बघेन. पोलिसांचा डेटाबेस कशासाठी असतो? पण तिचं खरं आणि संपूर्ण नाव काय? राजेशने विचारलं. ते परागला विचारावं लागेल. मला वाटतं नावापेक्षा फोटो स्कॅन करून लवकर माहिती मिळेल, लिंबू म्हणाला. तिथेच तर अडतं ना सगळं. यांना सांगितलं होतं फोटो काढून आणा, बघूया एकदा मला ती मोनिका कशी दिसते ते होलसेलमध्ये, पण नाही आणला. सचिनने पुन्हा तक्रार केली. जिला फोटोच काढणं आवडत नाही तिचा फोटो आणणार कसा ते? योगने आमचा बचाव केला. भेंडी आधार कार्डची झेरॉक्स तरी आणायची मग तिच्या, विजयने सुचवलं. त्याचा काही उपयोग नाही. आधार कार्डवाल्यांच्या कॅमेऱ्यांना अप्सरेलाही अवदसा बनवण्याची कला अवगत आहे आणि त्याची झेरॉक्स म्हणजे अंधारात फ्लॅश बंद करून काळ्या अस्वलाचा फोटो काढण्यासारखं झालं. नकोच ते, मी म्हटलं. फोटो काढत नाही म्हणजे ही सोशल मीडियावर सुद्धा नसणार, सचिन चुकचुकला. मग नाही तेच बरं आहे ना मित्रा, मला पण तशीच भीती होती. यूट्यूब वगैरे बघत असेल ती तर यांना ओळखलं असतं तिने, किरणने म्हटलं. एक उपाय आहे, तू व्हिडिओ कॉल लाव तिला चेतू. पराग नंबर देईल तिचा. मी तुझा कॉलिंग ॲप आपल्या सुपर कॉम्प्युटरशी कनेक्ट करतो. तिने कॉल रिसीव्ह करताच चेहरा स्कॅन होऊन क्रिमिनल डेटाबेसशी मॅचिंग सुरू होईल, लिंबाजीने भन्नाट कल्पना सुचवली. अरे पण केलाच समजा तिने कॉल रिसीव्ह तर बोलू काय तिच्याशी? मी विचारलं. बोल काहीतरी इकड तिकडचं. हा बघ नंबर फॉरवर्ड केलाय परागने, दे तुझा फोन. असं बोलत मी हो नाही म्हणायच्या आतच राजेशने व्हिडिओ कॉल लावला. मेनकाने तो रिसीव्ह केला नाही तरच बरं असं वाटत होतं. चार वेळा रिंग वाजली. आता फोन कट होईल असं वाटत असतानाच तिने कॉल उचलला आणि हॅलो म्हटलं. मला समोर पाहताच तिला आनंद झालेला वाटला. ती म्हणाली, तुमचा कॉल येईल असं वाटतच होतं, पण थेट व्हिडिओ कॉल कराल अशी अपेक्षा नव्हती. बोला, एवढ्या लवकर कशी आठवण आली आमची? अं त्याचं असं झालं की आमच्या फ्लॅटची एक्स्ट्रा किल्ली नेहमी असते माझ्या खिशात. काल रात्री ती कदाचित बेडरूममध्ये राहिली. एकदा बघून सांगता का जरा? मी सुचेल ते कारण सांगितलं. असं ठीक आहे बघते, पण त्यासाठी व्हिडिओ कॉलची गरज नव्हती. साध्या कॉलनेही हेच सांगितलं असतं तुम्ही मला, ती खुदकन हसत म्हणाली आणि किचनजवळच्या बेडरूममध्ये गेली. म्हणजे ती परागसोबत घराबाहेर पडते पण ऑफिसला न जाता पुन्हा घरीच येते हा आमचा संशय खरा ठरला. आज पराग आमच्यासोबत आल्याने तिला बाहेर पडण्याची गरज नव्हती.
बाकीचे आठ जण तिला संगणकाच्या स्क्रीनवर पाहत होते. लहान मुले जसे जादूगाराचे खेळ पाहतात तसे त्यांचे डोळे विस्फारलेले. दोन एक मिनिटं शोधाशोध करून तिने पुन्हा फोनमध्ये डोकावत म्हटलं, नाही आहे इथे तुमची किल्ली. खरंच हरवली होती ना, की हे फक्त एक निमित्त होतं फोन करण्याचं? मी पुरता ओशाळलो. ही मला इतर गलेपडू पुरुषांसारखं समजली की काय? ही आयडियाच वाईट होती, पण साल्यांनी मला संधीच दिली नाही बोलण्याची. मी मनातल्या मनात चरफडलो. अहो वाईट वाटून घेऊ नका, थट्टा करते मी. तुम्ही नसता केला तर मीच करणार होते तुम्हाला फोन आज रात्री आमच्या यांच्याकडून नंबर घेऊन. माझं एक खाजगी काम आहे, पण ते असं फोनवर नाही सांगता येणार. तुम्ही उद्या किंवा परवा भेटाल का मला? प्लीज हो म्हणा. मी इतरांकडे कटाक्ष टाकला. आमचं बोलणं हेडफोनवर ऐकणारा लिंबू अंगठा दाखवून होकार द्यायला सांगत होता. मी अर्धवट मनानेच हो म्हटलं. ती खुश झाली. आणि एक शेवटची विनंती, प्लीज आमच्या यांना आपल्या भेटीबद्दल काही सांगू नका. मी तुम्हाला वेळ आणि ठिकाण कळवते. लवकरच भेटू. असं बोलून तिने कॉल कट केला. मी सुटकेचा निश्वास सोडला आणि स्क्रीनसमोर घुटमळणाऱ्या टीमजवळ गेलो. काय मग, कशी वाटली मेनका द अप्सरा? मी थट्टेने विचारलं. आवाज गोड होता पण दिसली नाही भेंडी, विजय निराश होत म्हणाला. मी संगणकाकडे पाहिलं. इंटरनेट कनेक्शन नसताना होतं तसं बफरिंग चालू असलेलं. वायफाय स्लो होता असं म्हणता येणार नाही, कारण ऑडिओ सुस्पष्ट ऐकू आला होता. इतर संगणकही सुरू होते. सगळे जण हे बफरिंगच जादू पाहिल्यासारखं पाहत असलेले. काय असं कसं झालं? इतकी मेहनत वाया गेली म्हणजे? मी अविश्वासाने विचारलं. खरंच चेटकीण आहे की काय ती? म्हणूनच दिसला नाही ना चेहरा तिचा? योगने दचकून विचारलं. ग्लिच सुद्धा असू शकतो, बऱ्याचदा होतं असं, लिंबाजी सुस्कारा सोडत म्हणाला. पण आपल्याकडे अजून एक संधी आहे मित्रांनो. तिने काय म्हटलं ते ऐकलं ना सर्वांनी? चेतूला भेटणार आहे ती. आपण हिडन कॅम लावून पाठवू त्याच्या घड्याळाला. राजेशने नवी शक्कल लढवली. सर्वांना ती पसंत पडली. पण मेनकाला मला खाजगीत भेटून असं काय सांगायचंय याकडे मात्र कोणी लक्ष दिलं नाही. मी जाऊन बाल्कनीत उभा राहिलो, अथांग समुद्राकडे पाहत. इतक्या उंचीवर समुद्राची गाज अगदी पुसटशी ऐकू येत असली तरी जवळून उडणाऱ्या समुद्र पक्ष्यांमुळे आणि भन्नाट वाऱ्यामुळे किनाऱ्यावरच उभा आहे की काय असं वाटू लागलं. मी डोळे मिटले. पाच एक मिनिटं झाली असतील. राजेश आणि विजय कधी मागे येऊन उभे राहिले कळलंच नाही. काय झालंय, उदास वाटतोस आज? विजयने विचारलं. काही नाही, थोडा थकलोय. शरीराने नाही पण मनाने. सैतान, चेटकीन, वनराक्षस, नरपतंग्या, सायको किलर्स, सिंडिकेट्स, कितीही लढलो मारलं तरी वाईट प्रवृत्ती संपत नाही.
सुटकेचा निश्वास सोडण्याआधीच नवं संकट पुढे उभं राहतं. मी संकटांना भीत नाही, पण आता कंटाळलोय, थोडं थांबावंसं वाटतंय, मी म्हटलं. मग थांब ना, कुणी अडवलंय तुला? आम्हीही तेच सांगायला आलोय. जरा स्वतःकडे लक्ष दे. ही केस संपली की चांगली महिनाभराची सुट्टी घे. स्वतःसाठी जग, कुटुंबाला वेळ दे आणि ताजातवाना झालास की दुप्पट जोमाने परत ये. तोपर्यंत आम्ही बघू इकडे सगळं, विजय खांद्यावर हात ठेवत म्हणाला. मी तर म्हणतो थेट प्रतापपुरातच का जाऊन नाही येत तू? महाराज साहेबांना भेट, लग्नाचं काय ते ठरव. शेवटची भेट अगदी घाई गर्दीत संपवावी लागली, पण यावेळी सुपारी फोडल्याशिवाय परत येऊ नकोस, राजेशने सल्ला दिला. प्रतापपुरावरून आठवलं, गार्गी वहिनींचा मेसेज आला होता संध्याकाळी. हल्ली तू फोन उचलत नाही, मेसेजला रिप्लाय देत नाही असं म्हणाल्या त्या. का करतोयस तू असं? भांडणं झालीत का तुमच्यात? विजयने विचारलं. नाही, तसं काही नाही, मी दूर क्षितिजाकडे पाहत म्हटलं. मनातल्या मनात प्रतापपुरातली शेवटची भेट आठवू लागलो. सैतानी सावल्यांचा बंदोबस्त केल्यावर परतण्यापूर्वीच्या रात्री महाराज साहेबांनी मला त्यांच्या दालनात बोलावणं धाडलं होतं. ते त्यांच्या पलंगावर विमनस्कपणे बसून होते. मी त्यांच्यासमोर जाऊन उभा राहिलो. त्यांनी मला समोरच्या आसनावर बसण्याची खूण केली. दोन एक मिनिटं असह्य शांतता. मग ते जड आवाजात म्हणाले, तुम्ही आम्हाला दुसऱ्यांदा भीषण संकटातून वाचवलं प्रोफेसर. आम्ही आणि संपूर्ण प्रतापपूर यासाठी तुमचे कायम ऋणी राहू. गार्गीच्या मनावर सुद्धा तुम्ही गारूड केलंय. स्वयंवरात तुम्ही तुमची पात्रता सिद्ध केलीत. गार्गीला तुमच्यापेक्षा योग्य वर मिळेल याची आम्हालाही खात्री नाही. म्हणूनच आम्ही तुम्हाला घर जावई बनावं किंवा गार्गीला आमच्या नजरेसमोरच ठेवावं अशा कुठल्या अटीनियमात अडकवून ठेवणार नाही. पण त्यांचा पण ऐकताच माझ्या काळजाचा ठोका चुकला होता. पण आम्हाला आमच्या लाडक्या लेकीला, प्रतापपुराच्या राजकन्येला अखंड सौभाग्यवती पाहायचं आहे. तुम्ही याची खात्री देऊ शकता का? म्हणजे मला काही कळलं नाही महाराज साहेब, मी गोंधळून विचारलं. मला सांगा, तुमच्या मोहिमात आजतागायत किती वेळा तुम्ही जीवघेण्या संकटातून अगदी थोड्या फरकाने निसटला आहात? त्यांनी विचारलं. मी मनातल्या मनात उजळणी केली. सगळे प्रसंग आठवले नाहीत तरी कमीत कमी दहा बारा प्रसंग असे होते की जेव्हा ऐनवेळी काही आठवलं नसतं किंवा नशीब बलवत्तर नसतं तरी आज मी इथे उभा नसतो. बऱ्याचदा महाराज साहेब, मी थोडक्यात उत्तर दिलं.
मग मला वचन द्या की गार्गीसोबत विवाहानंतर तुम्ही अशा जीवघेण्या मोहिमा सोडून द्याल. शक्य आहे तुम्हाला? मी सुन्न झालो. असं वचन कसं देता येईल? आपण जीवघेण्या मोहिमा निवडत नाही. मोहिमेत जीवघेणे प्रसंग अनपेक्षितपणे येतात. अगदी साधी सरळ निरुपद्रवी वाटणारी केसही अचानक कोणतं हिंस्त्र वळण घेईल हे सांगता येत नाही. दरवेळी शत्रूची गोळी हातापायांना घासूनच जाणार नाही, कधीतरी छातीतही लागेल. आणि हे आम्हालाही चांगलंच ठाऊक आहे. तरी आम्ही अशा मोहिमा स्वीकारतो, कारण गुप्तहेराने चकमकींना टाळणं म्हणजे सैनिकाने युद्धाला टाळण्यासारखंच आहे. महाराज साहेबांच्या म्हणण्याचा सरळ अर्थ असा होता की गार्गीशी विवाह करायचा असेल तर हेरगिरी सोडा. परंतु हेरगिरी सोडणं म्हणजे जगण्यातील चैतन्य सोडणं, मित्रांची साथ सोडणं, अन्याय अपप्रवृत्ती सोकावताना उघड्या डोळ्यांनी तटस्थासारखं पाहत राहणं. मी काही उत्तरच दिलं नाही. महाराज साहेब जे समजायचं ते समजले. त्यांचा भ्रमनिरास झाला असावा. एक दीर्घ उसासा सोडत ते म्हणाले, तुमचा निर्णय कळला. गार्गीशी बोलणं भेटणं कमी करावं आता तुम्ही, नाहीतर ती इतर कुणाचा विचार देखील मनात आणणार नाही. आणि हो, आपली ही चर्चा कधी तिच्या कानांवर जाणार नाही अशी आम्ही अपेक्षा करतो. मी मान हलवली आणि काळजात काहूर घेऊन दाराबाहेर पडलो. मग राजेशचा फोन आला आणि तातडीने निघावं लागलं. गार्गीचा धड निरोपसुद्धा घेता आला नाही. अरे कुठे हरवलास पुन्हा? काय म्हणतोय आम्ही? जाऊन एकदा भेटून ये गार्गीला. राजेश जरा मोठ्यानेच म्हणाला. मी मान डोलावली. तेवढ्यात योग धावत तिथे आला. काय करताय तुम्ही तिघं इथे? आत चला आत, लिंबूला काहीतरी सापडलंय. आम्ही सर्व पटकन आत गेलो. या कथेचा पुढील भाग आताच पाहण्यासाठी जॉईन बटनावर क्लिक करा. सुपर thanks बटनाचा वापर करून तुम्ही आमच्यावरील प्रेम व्यक्त करू शकता. कथा आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच पुन्हा भेटू. तोपर्यंत पाहत रहा आपली दुनियादारी आणि स्वतःची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.